नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सरचे स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज आपण आले पिकामध्ये आलेलो आहोत आणि आता सध्याच्या कंडिशनला आले पिकामध्ये पूर्णपणे आपल्याला कंदावरती काम करायचं आहे. म्हणजे की कंदाची कवर व्यवस्थित आलं पाहिजे, शायनिंग व्यवस्थित आली पाहिजे, त्याचबरोबर साईज व्यवस्थित आली पाहिजे. त्या अनुषंगाने एक साधारणपणे दोन ते तीन ॲप्लिकेशन सांगणार आहे. तत्पूर्वी ज्या प्लॉटमध्ये आलो त्या प्लॉट शेतकऱ्यांचं नाव आहे ज्ञानेश्वर भवर, राहणार शिरोडी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. पहिल्यापासून आपल्या अंडरमध्ये हा प्लॉट होता. अतिशय चांगल्या प्रकारे प्लॉटचं जर्मिनेशन झालेलं होतं आणि शेतकऱ्यांनी व्यवस्थित मेहनत घेतल्यामुळे, त्याचबरोबर वातावरणाची चांगली साथ मिळाल्यामुळे प्लॉट अतिशय चांगल्या प्रकारे जे आहे का डेव्हलप झालेलं आहे. आता इथून पुढ पुढे आपल्याला जे आहे का प्लॉटमध्ये जे डोस आहे ते असे घ्यायचे आहे की आपल्याला पूर्णपणे कंदाचं साईज कलर आले पाहिजे. त्यासाठी ऑक्साईड फॉर्म्युलेशनमध्ये जे पोटॅश मिळत असतं ते आपल्याला घ्यायचं आहे. जसे की के फोर्टी फोर आहे, त्याचबरोबर air potash, R T potash आहे. ते आपल्याला एक एकर क्षेत्रासाठी एक साधारणपणे दोन लिटर आपल्याला जे आहे का ते द्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला जे आहे का पाच दिवसानंतर आपल्या प्लॉटमध्ये पोटॅश मोलिब्लायझिंग बॅक्टेरिया जे आहे त्या साधारणपणे आपल्याला जे आहे का दोन लिटर जे आहे का त्या द्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला जे आहे का व्यवस्थित कवर यावं त्यासाठी जे आहे का एक पंचवीस किलोपर्यंत पोटॅशियम सोनेट जे आहे का आपल्याला ते घेऊन यायचं आहे आणि सहा सहा किलो एक साधारणपणे पाच पाच दिवसाच्या अंतराने जे आहे का त्याला कंटिन्यू करायचं आहे. पोटॅशियम सोनेट हे कंटिन्यू करण्यामागं कारण हेच आहे की इथून पुढे जे थंडीची लाट येणार आहे किंवा थंडी पडणार आहे तर त्यासाठीच जे आहे का या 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 ना तर थंडी पडत असते तर त्यासाठी पोटॅशियम सोनेटमध्ये जे आहे का पोटॅशियम मॅग्नेशियम असतं, तर मॅग्नेशियम जे आहे पानांमधील जे हरिद्रव्य आहे ते व्यवस्थित टिकून ठेवण्यासाठी काम करत असतं. त्याचबरोबर पिकाची रोगप्रतिकारशक्ती जी आहे ती वाढवण्यासाठी जे आहे का ते आपल्याला चांगल्या प्रकारे जे आहे का काम करत असतं. त्याचबरोबर त्यामध्ये जे आहे का पोटॅशियम जे असतं ते व्यवस्थित साईज बनवण्यासाठी जे आहे का आपल्याला चांगल्या प्रकारे जे आहे का काम करत असतं. त्यामुळे पोटॅशियम सोनेट जे आहे आपल्याला पंचवीस किलोपर्यंत एक साधारणपणे पाच ते सहा ॲप्लिकेशन जे आहे का आपल्याला करायचे आहे. प तीन किलोच्या आसपास केले तरी चालतील किंवा मग आपण फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला पंचवीस किलोपर्यंत पोटॅशियम सोनेट जे आहे का ते गेलं पाहिजे. त्याचबरोबर जे आपल्या पिकाची पांढरी मूळ जी आहे ते आपल्याला कंटिन्यू ॲक्टिव्ह असण्यासाठी आपण मायक्रोरायझा त्याचबरोबर ह्युमिक ॲसिड दोन्हीपैकी कुठलंही जरी आपण एक पंधरा दिवसाच्या अंतराने जर देत गेले इथून पुढे साधारणपणे एक ते दोन महिन्यापर्यंत आपल्याला जे आहे का ते करायचं आहे. शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली की जे दोन ते तीन ॲप्लिकेशन जे सांगितले त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा रोल म्हणजे जो की पोटॅशियम सोनेट.
ते आपल्याला देत राहायचं आहे, जेणेकरून आपलं प्लॉटची जी ग्रीनरी आहे ती टिकून राहील. त्याचबरोबर जे कंद आहे ते व्यवस्थित साईज होण्यासाठी आपल्याला जे आहे का मदत होणार आहे. त्याचबरोबर चमक आणि व्यवस्थित कलर येण्यासाठी कंदाला त्याची आपल्याला जे आहे का चांगल्या प्रकारे जे आहे का मदत होणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.